नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. पक्ष्यांचे परिसंस्थेतील स्थान महत्त्वाचे असून पक्ष्यांच्या संवर्धनासाठी प्रत्येकाने हातभार लावणे काळाची गरज बनू लागली असल्याचे प्रतिपादन कोटेश्वर महिला मंडळाच्या कोषाध्यक्षा रेखा मुळीक यांनी केले. मुठभर धान्य घोटभर पाणी पक्ष्यांसाठी हा शिराळा येथील कोटेश्वर महिला मंडळाने सुरू केलेल्या उपक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा नीता पाटील, उपाध्यक्षा सीमा डांगे, कार्याध्यक्षा व माजी नगराध्यक्षा सुनीता निकम, सचिवा सुखदा महाजन, सदस्या व माजी नगराध्यक्षा प्रतिभा पवार, वंदना जाधव, दीपाली निकम, स्मिता कदम, मोहिनी तराळ, जया कवटेकर, वंदना पाटील आदी प्रमुख उपस्थित होत्या. अन्न साखळीतील महत्त्वाचे घटक असणारे पक्षी पर्यावरण रक्षक आहेत. संपूर्ण मानवजातीसाठी पक्ष्यांची भूमिका व अस्तित्व महत्त्वाचे आहे. चिमणीपासून ते कावळ्यापर्यंत सर्व पक्ष्यांचे जीवसृष्टीत महत्त्व आहे. मान्सूनची सूचना देत पेरतेवा म्हणणारा पावशा पक्षी, तसेच सौंदर्याचे प्रतीक ठरलेला अप्रतिम नृत्य करणारा मयूर, आपल्या बोलण्याची नक्कल करणारा राघू, नांगरणी करताना थव्याने आढळणारे पांढरे शुभ्र बगळे, तसेच खाद्यान्नाचा दर्जा लाभलेले काही पक्षी यांनी आपले आयुष्य भरून गेलेलं आहे. पर्यावरणाचे स्वच्छता दूत असणारे हे जीव आपल्याला खूप काही शिकवतात. त्या बदल्यात आपण मात्र त्यांचे अन्न, पाणी, निवारा सगळेच हिरावून घेतले. ठिकठिकाणच्या झाडांची संख्या कमी झाली आहे, त्यामुळे पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास हिरावला गेलाय. यंदा तर मार्चपूर्वीच कडक उन्हाळ्याला सुरुवात झाल्याने पक्ष्यांनाही उन्हाचा त्रास होत आहे. त्यांचे जीवन सुसह्य व्हावे यासाठी ओंजळभर पाणी मुठभर धान्य उपक्रमाच्या माध्यमातून पक्षी उष्माघाताच्या आघाताने अन्न पाण्याविना मृत होऊ नयेत, जैवविविधतेला नुकसान पोहोचू नये यासाठी प्रत्येक नागरिकाने आपल्या अंगणात गच्चीवर पक्ष्यांसाठी धान्य व पाणी पुरवण्याची व्यवस्था करावी, असे आवाहन कोटेश्वर महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले. बहुतांश वेळा प्लास्टिक किंवा स्टीलच्या भांड्यात पाणी ठेवलं जातं. उन्हात हे पाणी गरम होतं, त्यामुळे पक्ष्यांसाठी मातीच्या भांड्यातच पाणी ठेवायला हवं. पाण्याचे भांडे गोंगाटापासून दूर ठेवा. पाण्याचे भांडे ठेवताना ते गोंगाटापासून दूर हवे, जेणेकरून पक्षी पाणी प्यायला येतील. जास्त गोंगाटात पक्षी येत नाहीत. नवीन ठिकाणी पाणी पिण्याची सवय लागण्यासाठी पक्ष्यांना सात ते आठ दिवस लागतात. Bureau report, seven star news.